नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आपण कडाकण्याची रेसिपी पाहणार आहोत. गोड कडाकण्या आपण करणार आहोत. 1.5 किलो मैद्यासाठी आपण इथे 3 पावशेर एवढी साखर घेतलेली आहे आणि ही साखर आपण बारीक करून घेणार आहोत.
आता ही साखर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आता इथे आपण एक फुलपात्र एवढं पाणी घालायचं आहे यामध्ये, साखर विरघळायपुरतं, आणि हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे बारीक केलेल्या साखरेला आपण एक फुलपात्र पाणी घालून इथं एकच उकळी फक्त आणलेली आहे, जे हे गरम करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, असं साखरेचं पाणी झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण मैदा मळून घेणार आहोत.
जरा गार पाण्यात टाकतेस का?
इथे 1.5 किलो एवढा मैदा घेतलेला आहे आणि त्यात अर्धा चमचा मीठ घालून आपण तो पाक यामध्ये घालायचा आहे. आणि इथे एक फुलपात्र एवढं तूप घेतलेलं आहे. हे तूप आपण मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी होईल एवढा रवा घेतलेला आहे. तो रवा सुद्धा यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून पान लाटताना आकसू नये. वेलदोडे
मोठा घ्यायची इकडं धरतो.
2 चमचे वेलदोडे टाकलेले आहे.
तुला आणि तुमचं तेवढे वास.
आता आपण यामध्ये पाक घालून मळून घेणार आहोत.
गाळते की पहिला गाळते की.
आता यामध्ये आपण पाक घालून मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही पाक घालून कणिक मळून घेतलेली आहे.
मऊसर अशी ही कणिक मळलेली आहे. अशा पद्धतीने हे कडाकण्याचं पीठ एक अर्धा तास भिजलेलं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत असे. आणि अशा पद्धतीने ह्या कडाकण्या लाटून घ्यायच्या आहेत. पाहू शकता इथे कडाकण्या लाटलेल्या आहेत आम्ही आणि अशा या तळून घेतलेल्या पण आहेत. अशा प्रकारे या तळून घ्यायच्या आहेत कडाकण्या. खूप छान आणि मस्त आणि क्रिस्पी अशा ह्या कडाकण्या होतात. तुम्ही पण करून पहा.
तर आता आपण गोड कडाकण्याची रेसिपी पाहिलीच, तर आता तिखट कडाकण्याची रेसिपी कशी करायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मी इथे मावशीच्या घरी आलेली आहे आणि तिथे ती तिखट कडाकण्या करत आहे. त्याच्यासाठी तिने घेतलेले आहे 2 चमचे जिरे, 2 चमचे ओवा. आणि आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत.
आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता इथे एक वाटी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे तेल कडवून आपण मैद्यामध्ये घालणार आहोत. आता इथे 1 किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी होईल एवढा रवा घालायचा आहे. पान सरकण्यासाठी हा रवा घालतो आपण. अर्धी वाटी रवा,
मीठ. 2-3 चमचे का?
गोड कडाकण्या काल रात्री मावशीच्यात केल्या, आमच्या काल सकाळी केल्या आणि आज तिखट कडाकण्या मावशी करत आहे आणि आम्ही पण तिखट केल्यात.
बस की 1.5 चमचा. होय का 1.5 चमचा?
1.5 चमचा मीठ घातलेला आहे यामध्ये आणि लाल कलरची ही भगवती म्हणजेच लाल तिखट 1 चमचा. तिखट आहे जास्त,
लय नाही, 2 चमचे का?
2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. बारीक केलेले जिरे आणि ओवा. आता यामध्येच आपण तेल घालून घेणार आहोत. तेल हां, 1 वाटी तेल.
तेल सगळं घालू काय?
येणार. आता इथे हे तिखट कडाकण्याचं अशा पद्धतीनं मळलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही. आता हे असं मध्यम स्वरूपाचं हे कडाकण्याचं मळून ठेवलेलं आहे. आता हे अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. नंतर आपण याच्या कडाकण्या करून घेणार आहोत.
आता या कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपण इथं कडाकण्या लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे आमची ताई कडाकण्या लाटायला लागलेली आहे आणि मावशी तळून घेत आहे कडाकण्या.
आजी गोळ्या करून घेत आहेत, गोळ्या करून द्यायला लागल्यात.
बाय बसल्या हात.
बाई बसल्यात. शिवम, टेस्ट कशी झाल्या कडाकण्याची सांग. छान झाल्या? खावा.
शिवम.
मावशीच्या घरात ह्या कडाकण्या चालू आहेत करायच्या. आता मी पण हा गॅस खाली घेऊन तळणार आहे दुसरीकडे. आणि ते ही आहे इलेक्ट्रिकल शेगडी आणि त्या शेगडीवर कडाकण्या तळायला लागलेल्या आहेत. परवाच ही शेगडी घेतलेली आहे, छान आहे. हा या पहा तळलेल्या कडाकण्या आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत या कडाकण्या.
मनानच म्हणा.
तर या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
या आहेत गोड कडाकण्या आणि या आहेत तिखट कडाकण्या. खूप छान क्रिस्पी आहे, कुरकुरीत अशा ह्या कडाकण्या होत्या.
धन्यवाद.
तुम्ही पण करून पहा.